प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
12 बलुतेदारांना एकत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना करून मायबहिणीच्या अब्रूरक्षणासाठी आणि मोगली अत्याचाराला पूर्णविराम देण्यासाठी आऊसाहेबांच्या मांडीवर बसून रामायण महाभारताच्या गोष्टी ऐकून रांजाच्या पाटलाला जबरदस्त शिक्षा करून मी मायबहिणीचा कैवारी आहे असा सांगणारा कुळवाडीचा पहिला राजा, हिंदवी स्वराज्याचा संस्थापक छत्रपती शिवाजीराजे भोसले यांनी पहिल्यांदा स्त्रीचे राज्य निर्माण केले. मराठी मुलकाला संरक्षण दिले. अत्याचार करणाराला जरब बसवली. शिवबाच्या पराक्रमावर मोहित होऊन अनेक मावळ्यांनी, मुघलांच्या दरबारात काम करणाऱ्या सरदारांनी वतनावर पाणी सोडले आणि स्वराज्य निर्मितीच्या कामासाठी स्वतःला झोकून दिले. त्यामध्ये नेताजी पालकर होते, बाजीप्रभू देशपांडे होते, शिवा काशीद होते. अशा मान्यवर स्वराज्य निर्मितीच्या शिलेदाराबरोबर जीवाला जीव देणारे नेकीचे नेकदार राजांनी निर्माण केले. स्त्रीचं राज्य निर्माण करून द्वाही फिरवली, मी मराठी मुलकाचं रक्षण करू शकतो. आऊसाहेबांच्या आशीर्वादाने जिजाऊच्या सावलीत स्वराज्याचं तोरण बांधणारा पहिला मराठी मुलकाचा राजा म्हणून छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्याची द्वाही फिरवली, स्वराज्याचं रक्षण केलं. मराठी मुलकाला स्वतःचं नाव देऊन राजा म्हणून श्रीचं राज्य निर्माण करताना त्याला भोसलेंचं राज्य न म्हणता श्रींचं राज्य म्हणण्याची कल्पना राजांनी पुढे आणली. रयतेचं राज्य ही संकल्पना रूढ झाली आणि कवड्याची माळ राजांच्या गळ्यात असताना हे राज्य माझं नसून श्रींचं आहे, रयतेचं आहे, रयतेचं रक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. यासाठीच रक्ताच्या बलिदानाची रांगोळी काढत देव, देश आणि धर्म यांचं रक्षण करताना जीवाची बाजी लावून रक्ताच्या बलिदानाची रांगोळी काढत पराक्रमाचा मार्ग मृत्यूच्या मैदानातून जातो हे माहीत असताना देखील मावळ्यांनी जीवाची बाजी लावून नेकीचे नेकदार निर्माण करत रक्त सांडले, स्वराज्याच्या निर्मितीला हातभार लावला. बलुतेदारांना, कारागिरांना संघटित करून त्यांच्या कुशल कारागिरीचा उपयोग करून स्वराज्याची हत्यारं बनवली आणि राज्याचे रक्षण केले. फेसबुक नव्हते, प्रसार माध्यमाचा जोर नव्हता, तरी महादजी सारख्या जासुदाकडून तापी नदीच्या दक्षिण तीरावर मोगलांची मिजास मिरवणाऱ्या सुरतेची बेसुरत करण्याचे मनसुबे राजांनी आखले. अत्यंत सितापीने राजांनी मराठी मुलकाचे राज्य चालवले. चारी बाजूला कुतुबशाही सारखी संकट उभी असतानाही राजांनी मोठ्या शर्तीने मराठी मुलूक रक्षित केला, त्याचे संरक्षण केले आणि मराठी मुलकाला जीवाच्या मोलाने जपण्याचे काम केले. राज्यांनी भूगोल घडवला, राज्यांनी इतिहास घडवला, चारी सीमा विस्तारित केल्या. पुत्र प्रेमाचा, मातृप्रेमाचा, भाऊ बंधाचा मान राखून 40 गडाची देखभाल करताना राजांनी आपले राज्य वैभवाला पोहोचवले. आऊसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली राजेपण मिरवताना जबाबदारीची जाणीव ठेवून कुळवाडीच्या भूमिपुत्राने मराठी मुलकाचे स्वराज्य निर्माण केले. म्हणून 350 वर्षानंतर देखील आज जिता जागता इतिहास राजांच्या वाणीची, राजांच्या पराक्रमाची, राजांच्या तलवारीच्या खनखनाटाची वाद्य आजही मराठी माणसाच्या कानात घुमत राहतात, ऊर्जा देत राहतात. भारताच्या सीमेवर सीमेचं रक्षण करतानाही राजाच्या पराक्रमाची आठवण व्हावी म्हणून त्या ठिकाणी असलेल्या अश्वरूढ पुतळ्याचं दर्शन घेऊन हर हर महादेव म्हणून भारताच्या रक्षणासाठी मराठी मुलूक तयार असतो याची पावला पावलाला जाणीव होते. म्हणून हिंदवी स्वराज्याचा संस्थापक म्हणून आज रोजी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी अभिवादन करतो, मानवंदना करतो. कारण राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिवनेरी गडावर जाऊन आपल्या अभिषेकाची फुलं राजांच्या पायावर अर्पण करतात. हाच आम्हा सगळ्यांच्या सौभाग्याचा आणि शौर्याच्या दीपस्तंभाचा, तेजोवलयाचा, ऐतिहासिक सोनेरी पानाचा विजय सामावलेला आहे. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की.